इथं झालेली आहे देवपूजा, छान नैवेद्य दाखवलेला आहे. इथं वेपर्स, इथं काही किस, इकडं पडलेले आहे बटाटे, बाहेर झालेला आहे अंधार, आराध्य बसलेलं आहे इथं. तर चला सगळ्यांना नमस्कार. काय तर चला सगळ्यांना नमस्कार. हॅलो आहे सगळ्यांना नमस्कार. चला मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. मी पण मस्त आहे. इकडे आराध्याचं चालू आहे काहीतरी. तर चला छान बटाट्याचा किस. तर संध्याकाळी थोडासा बटाटे म्हटलं, पाच एक किलो बटाटे. बघा इथं बटाटे त्यातून घेतलेले असे मोठे मोठे काढून इथे घेतले टपात पाणी. तर छान बटाट्याचा किस. तर आराध्य करणार आहे किस. दाखव किसनी. तर या जाड किसनी, ह्या मोठ्या किसनीनेच करायचं आहे. तर हा किस आहे ना आपण उपवासासाठी तळून मस्त तळूनच मस्त म्हणजे भारी होतो. आणि आत्ता आपण यात थोडी तुरटी फक्त पाण्यात अशी हे करून रात्रभर ठेवायचं, सकाळी वाफ देऊन सुकत ठेवायचा. तर हा मी इथं दिसतोय हा पिवळा, तर हा उकडून बटाट्याचा केला आहे. तर याची भाजी छान लागते. पण हा केस आहे ना खास उपवासासाठीच बनवणार आहे मी, चिवडा बनवायसाठी. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. इथं बटाट्याचे असे साल्ट काढून घेतले, पाण्यात टाकायचे. चला आराध्य करणारे किस देते किसून. आराध्य करतोय. तर कसा येतो, थोडा आडवा कर म्हणजे मोठा लांब लांब येईल केस, लांब लांब. हा असा, हां बस. तू उलटा करतोय. चला इथं आराध्याने केली सुरुवात आणि छान येतोय बघा असं. आणि सकाळी वाफ देऊ थोडं मिठाच्या पाण्यात. चला इथं आहे तुरटी. तर ही तुरटी आहे, आमच्या भागात याला तुरटी म्हणतात. तुम्हाला तुमच्या भागात काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही मी थोडी अशी फिरून घेतली. पण आहे ना आपला बटाट्याचा केस धु आपण जोपर्यंत धुत आहे ना तोपर्यंत मी यात टाकून देणार आहे. नंतर केस यात सोडल्यावर काढून घ्यायची. तर चला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. असं पाणी स्वच्छ होईपर्यंत तर यात टाकायचं आहे. इथं तुरटीचा खडा तर आपण नंतर काढून घेणार आहे. तर चला इथं बटाट्याचा किस ठेवून झाला आहे आपला, म्हणजे टाकून झाला आहे. आता आपण यातला जे तुरटीचा खडा आहे तो काढून घेणार आहे. तर बघा तुरटीचा खडा काढून घेतला.
थोडा फिरून घेते. आता हा काढून ठेवायचा, नाही तर रात्रभर ठेवले तर लाल होईल किस. तर बघा आता हे तर छान पातळ कपड्याने झाकून ठेवणार आहे. मग सकाळी याला वाफ द्यायची मिठाच्या पाण्यात आणि वाळत घालायचं. चला आता भेटू सकाळी. चला इथं तुम्हाला दिसतोय किस. तर हा एक दिवस मी थोडे बटाटे याचं के हे उरलं होतं, मग करून बघितले. तर असाच किस आपण बनवतोय आता. रात्री किस ठेवेल होता. गॅस शेगडी इथं पाणी घेतलं आहे, झाकण ठेवायचं, थोडी उकळी येऊ द्यायची, मग मीठ टाकायचं. इथं पाणी तापलं आहे. इकडं आपला पापड्यांसाठी साबुदाणा भाजते मी बारीक गॅसवर. चला इथं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मग इथं केस मी थोडा हे करून घेतला, हा सोडून द्यायचा यात. चला आपण केस सोडून घेतोय. मीठ चवीप्रमाणे वापरायचं. चला इथं सर्व केस मी टाकून घेतला आहे. पाच एक मिनटं वाफ द्यायची. इकडं आपले साबुदाणा पण भाजून झाला आहे, अर्धा किलो. इथं अर्धा किलो. या पापड्याची रेसिपी येईल, नक्की बघा. इथं बटाट्याचा केस झालेला आहे आपला. तर असा थोडा निथरून घ्यायचा. तर इथं मी ठेवली स्टीलची चाळण, गहू चाळायची. जास्त नाही शिजवायचा बटाट्याचा किस, साठ ते सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के शिजवायचा शक्यतो. बघा असं गरम आहे. चला आता हा सुकट टाकून देऊ आपण. चला आता आपण किस वाळत घालून येऊ. तर चला इथं घेते मी बटाट्याचा किस सुकट टाकायला आणला आहे वरती वाळवायला. तर हा आपण कच्चे बटाटे सालटं काढून आणि सकाळी वाफ दिली आहे. आणि हा उकडून बटाट्याचा केला आहे, पण याची भाजी खूप छान लागते. आणि हा आपल्या उपवासासाठी. चला इथं घेतलं आहे किस पूर्ण प टाकून मी पलंगावरच टाकला आहे. आता तुम्हाला उन्हात कसा दिसतोय माहिती नाही बरं का, पण खूप सफेद दिसतोय. आणि आता जरी असं स म्हणजे जवळजवळ वाटत असेल पण तळल्यावर मोकळा होतो. आणि इकडं आपला हा भाजीचा पण वाळतोय.
तर चला, इथं झालेला आहे आपला पांढरा शुभ्र असा उपवासाचा बटाटा किस. तर बघा, खूप छान झाला आहे, व्हाईट व्हाईट. चला, आता तळून बघू आपण. चला, बटाटा किस तयार आहे आपला, वाळून छान व्हाईट व्हाईट झाला आहे. आता तळून बघू किती सफेद होतोय. पडला माझ्याकडनं थोडा. White white. चला, इथं झालेला आहे आपला बटाटा किस. आता उपवासाला नक्की ट्राय करा.